Hello everyone, welcome to OO Academy. पहा, मीरा भाईंदर महानगरपालिका जी आहे त्याच्यामध्ये नवीन जो Technical Syllabus आहे किंवा नवीन जो सिलेबस आहे तो डिक्लेअर झालेला आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की PHARMACIST या पदासाठी जो Technical Syllabus असणार आहे तो कंप्लीट डिटेल Technical Syllabus काय असणार आहे. ठीक आहे, त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण बघणार आहोत. त्याआधी बघा, मीरा भाईंदर महानगरपालिका याच्यामध्ये जे डिफरंट पोस्ट आहेत जसं की ANM, JNM आहे, स्टाफ नर्स आहे, PHARMACIST असेल, तर या सर्वांसाठी नवीन बॅचेस जे आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेले आहेत. आणि सध्या गणेशोत्सवानिमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. यापैकी कोणतीही बॅच जी आहे तुम्ही 2500 रुपीजमध्ये परचेस करू शकताय 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. आणि या सर्व बॅचेसमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती. तर आता आपण बघणार आहोत की सिलेबस तुमचा एक्झॅक्टली काय आहे. तर लक्षात घ्या, हे बघा, मीरा भाईंदर महानगरपालिकेने हा पदभरतीकरिता 27 संवर्गातल्या पदांसाठी हा नवीन अभ्यासक्रम जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे. त्याच्यामध्ये जे काही नॉन टेक्निकल सेक्शन आहे त्याचा तुमच्या सगळ्या पोस्टसाठी, मग त्यामध्ये ANM असेल, JNM असेल, PHARMACIST असेल किंवा SI, यामध्ये नॉन टेक्निकलचा काय सिलेबस आहे याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्ही तो पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश हे जे सब्जेक्ट आहेत, रिझनिंग असेल किंवा तुमचं GK, तर याच्यामध्ये कोणते कोणते टॉपिक्स रीड करावे लागणार आहेत याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती प्रोव्हाइड केलेली आहे. आणि आता आपण बघणार आहोत की जे PHARMACIST आहेत म्हणजे औषध निर्माता यांच्यासाठी ज्यांनी फॉर्म फिलअप केलेला आहे त्या स्टुडंट्सना कोणते टॉपिक्स जे आहेत ते स्टडी करावे लागणार आहेत. बघा, मला वाटते ANM JNM चा जो सिलेबस आहे तो पण प्रोव्हाइड केलेला आहे ऑलरेडी. तर बघा, इथे आहे औषध निर्माण अधिकारी गट क, तर याच्यासाठी तुम्हाला जो स्टडी प्रिपेअर करायचा आहे किंवा सिलेबस प्रिपेअर करायचा आहे त्याच्यामध्ये Technical Syllabusमध्ये पहिला जो टॉपिक आहे तो फार्मॅकोलॉजी नावाचा टॉपिक आहे. तर फार्मॅकोलॉजीमध्ये जे काही सब टॉपिक्स आहेत त्यामध्ये बघा, नॉलेज ऑफ ड्रग्ज असणार आहे, including classification, mechanism of action and common side effect. त्या पर्टिक्युलर ड्रगचे मेकॅनिझम ऑफ ऍक्शन काय आहे, त्यामुळे होणारे साईड इफेक्ट काय आहेत, याचा डिटेल स्टडी तुम्हाला फार्माकोलॉजीमध्ये करायचा आहे. फर्स्ट टॉपिक आहे. दुसरा टॉपिक आहे फार्मसी मॅनेजमेंट. मग याच्यामध्ये इन्व्हेंटरी मॅनेजमेंट असेल, स्टोरेज असणार आहे किंवा understanding of pharmaceutical inventory management आहे, प्रोक्युअरमेंट प्रोसेस आहेत आणि अधेरन्स टू रेग्युलेटरी रिक्वायरमेंट्स असणार आहेत. ठीक आहे, पुढचा जो टॉपिक आहे तो आहे डिस्पेन्सिंग अँड कम्प्युटिंग.
बघा, फार्मसिस्टचं मेन वर्कच हे आहे की ते ड्रग डिस्पेन्स करतात पेशंटला. मग डिस्पेन्सिंग आणि कंपाऊंडिंगमध्ये काय आहे? Accurate medication dispensing, compounding practices आणि डोसेज कॅल्क्युलेशन जे आहे हा टॉपिक असणार आहे. पुढचा टॉपिक जो आहे ड्रग इंटरॅक्शन अँड अलर्जीज. आपण ॲडव्हर्स ड्रग रिॲक्शन हा टॉपिक डिटेल पाहिलेला आहे, बॅचच्या स्टुडंट्सना माहिती आहे. मग त्याच्याच अकॉर्डिंगली हे ड्रग इंटरॅक्शन्स अँड अलर्जीजमध्ये जे काही पोटॅन्शियल ड्रग्ज असणार आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला स्टडी करायची आहे. त्याचे जे होणारे कॉन्ट्राडिक्शन्स आहेत, साईड इफेक्ट्स आहेत, त्याचा पण डिटेल स्टडी तुम्हाला पाहायचा आहे. आणि how to address patients allergies, म्हणजे एखाद्या व्यक्ती जर पर्टिक्युलर ड्रगला ॲलर्जिक असेल, त्याला ते सूट होत नसेल, तर त्या ॲलर्जीज कशा मॅनेज केल्या जातात याचा डिटेल स्टडी जो आहे तुम्ही या टॉपिकमध्ये पाहणार आहात किंवा तुम्हाला तो स्टडी करावा लागणार आहे. त्याच्यानंतरचा टॉपिक आहे पेशंट काउन्सिलिंग. मग पेशंट काउन्सिलिंगमध्ये लक्षात घ्या, ability to provide clear and concise medication counselling. See, जरी लोक एज्युकेटेड असतील तरी त्यांना मेडिकल फील्डचं नॉलेज असतंच, अशातला भाग नाही. मग जेव्हा तुम्ही ड्रग डिस्पेन्स करत असता त्यावेळेस त्यांना जे काही रिक्वायर्ड काउन्सिलिंग आहे पेशंट्सना about drug dose or dose forms ते प्रोव्हाइड करणं गरजेचं आहे, including dose instructions and potential side effect आणि प्रिकॉशन्स ते ड्रग घेताना कोणत्या घ्यायच्या आहेत, ह्या सगळ्या काउन्सिलिंगचा पार्ट असणार आहे. पुढे आहे quality assurance and regulatory compliance. मग त्याच्यामध्ये बघा, knowledge of quality control measures, storage requirement and compliance with pharmacy regulation standards जे आहेत ते तुम्ही पाहणार आहात किंवा स्टडी करायचे आहेत. त्यानंतरचा नेक्स्ट टॉपिक जो असणार आहे तो आहे collaboration with health care team. तर तुम्ही फार्मासिस्ट म्हणून जरी वर्क करत असला तर you need to collaborate with different health care professionals. So ते याच्यामध्ये असणार आहे, including physician, nurses to ensure safe and effective medication use. त्यानंतर आहे इमर्जन्सी मेडिकेशन मॅनेजमेंट. त्यामध्ये understanding of responding to the medication related emergencies and their knowledge, emergency protocols जे आहेत या रिगार्डिंग स्टडी तुम्हाला या टॉपिकमध्ये पाहायचा आहे. आणि नेक्स्ट जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये फार्मसी ऍक्ट 1948 आहे, ड्रग्ज अँड कॉस्मॅटिक्स ऍक्ट 1940 आहे, अमेंडमेंट्स असणार आहेत त्याच्यामध्ये. फूड आणि ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन नावाचा एक टॉपिक आहे, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने FDA work करतं याबद्दल इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ड्रग स्टोरेज आणि लॉजिस्टिक्स हा टॉपिक आहे. रोल ऑफ हॉस्पिटल फार्मासिस्ट, म्हणजे फार्मासिस्ट तर आहेतच पण हॉस्पिटल फार्मासिस्टचा एक्झॅक्टली रोल काय आहे, त्यांच्या रिस्पॉन्सिबिलिटी कोणत्या आहेत, ते सगळं डिटेल तुम्हाला त्यामध्ये स्टडी करायचं आहे. त्यानंतर कम्युनिटी फार्मसी नावाचा एक टॉपिक आहे, कम्युनिटी फार्मासिस्टचा रोल त्यामध्ये तुम्ही स्टडी करणार आहात. नेक्स्ट जो टॉपिक आहे तो आहे गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस, म्हणजे ड्रग मॅन्युफॅक्चर करताना कोणत्या कोणत्या प्रॅक्टिसेस फॉलो करायच्या आहेत, कोणत्या प्रॅक्टिसेस गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेसचा पार्ट आहे, याचा डिटेल स्टडी तुम्ही यामध्ये बघता. त्याच्यानंतर डिसइन्फेक्टंट अँड their concentration जे आहे हे यामध्ये बघायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती की व्हेरियस काइंड्स ऑफ डिसइन्फेक्टंट असणार आहेत, लाईक सरफेस डिसइन्फेक्टंट असणार आहेत किंवा स्किनवरती पण तुम्ही काही डिसइन्फेक्टंट अप्लाय करता.
तर ते कशा पद्धतीने वेगळे आहेत एकमेकांपेक्षा, त्याचे कॉन्सन्ट्रेशन किती यूज करायला पाहिजे, याचा डिटेल स्टडी जो आहे या टॉपिकमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे, तो तुम्हाला स्टडी करावा लागणार आहे. त्यानंतर आहे EDL आणि ECL list, जे स्टँडर्ड लिस्ट असणार आहेत, त्याबद्दल पण इन्फॉर्मेशन तुम्हाला स्टडी करायची आहे. कन्झ्युमेबल रिक्वायरमेंट, त्यानंतर आहे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट रूल्स. तर हा टॉपिक ऑलमोस्ट सगळ्या पोस्टसाठी ऍड केलेला आहे. जे काही बायोमेडिकल वेस्ट आहेत, मग कोणत्या कॅटेगरीचे वेस्ट कशामध्ये, कोणत्या कलरच्या बॅग्समध्ये डिस्पोज केले जातात किंवा त्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावली जाते, हे सगळं याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. अशा पद्धतीने हे सगळे टेक्निकल टॉपिक्स जे आहेत, तुम्ही जर फार्मसी ऑफिसर ग्रुप सीचा फॉर्म जर फिलअप केला असेल मीरा भाईंदर महानगरपालिकेसाठी, तर महानगरपालिकेने हा जो सिलेबस आहे तो डिक्लेअर केलेला आहे. एवढे सगळे टॉपिक्स जे आहेत तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. आणि जर तुम्हाला प्रिपरेशनमध्ये डिफिकल्टी वाटत असेल किंवा गायडन्सची गरज असेल तर अकॅडमीमध्ये PHARMACIST या पदासाठी नवीन बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि सध्या गणेशोत्सवानिमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. यामध्ये जे काही प्रोव्हाइडेड मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये पर्टिक्युलरली त्याच्यासाठी पण बॅच सुरू झालेली आहे आणि हे जे काही टॉपिक टेक्निकल प्रोव्हाइड केलेले आहेत त्याच्या अकॉर्डिंगलीच बॅचमध्ये सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज जे आहेत तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. आणि सध्या ऑफर सुरू आहे 2500 रुपीजमध्ये तुम्ही कोणती पण बॅच जी आहे ती 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी जॉईन करू शकताय. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवर. पहा, या चॅनलमार्फत असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.